Hello everyone, welcome back to my channel Life with Sweety.
सर्वजण झोपेतून उठून फ्रेश होऊन बसले होते. भरपूर थंडी होती, तुम्हाला समजत असेल ह्याच्याकडे बघून किती थंडी होती तिथे. सगळेजण वाट बघत होते की कधी जयपूर स्टेशन होईल आणि कधी आम्ही उतरू. आणि आमचे दाजी तर रात्रभर झोपलेच नव्हते, ते तर फुल एक्सायटेड होते. हे आमचे गणेश दाजी. आणि तिकडे ज्योती आणि रोहन होता. रोहन तर हालत बघा त्याची, त्याने अंगावरती घेऊनच झोपला होता तो. हे बघा, आधी रागात होती आणि नंतर पुन्हा एक्सप्रेशन चेंज केले तिने. हाय एक. आणि ह्यांची हालत बघा, काय अवतार करून चालले ते लोक. माझी मम्मी तर बाबा स्कार्फ तिने काढलाच नव्हता. आणि नंतर फायनली जयपूर स्टेशन आलं आणि आम्ही सगळेजण उतरलो. उतरल्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही विचार करतो की रील्स काढूया, काहीतरी क्रिएट करूयात, म्हणून असे टाइमपास आम्ही व्हिडिओ काढत होतो. पण एक पण सक्सेसफुल नाही झाला. हे बघा दुसरा टाईम, तो पण ठीक नाही. तिसरा टाईम छान होता, पण तो आम्ही क्रिएट नाही करू शकलो. म्हटलं चला आता वापस काढूयात. अर्धा तास आम्ही इथे स्टेशनवरतीच घालवला. हे बघा वापस आता पुन्हा तुम्हाला दिसेल. हे बघ, हे बघ. पण नंतर आम्हाला टाईमच नाही भेटला की ह्याचा दुसरा शॉट पण आम्ही क्रिएट करू म्हणून. बस असे व्हिडिओज कॅप्चर करून ठेवले आणि नंतर म्हटलं की जाऊ देत. तिथे गेल्यानंतर इतकं काही सुचलंच नाही आम्हाला. नंतर आम्ही रूमवरती गेलो. आम्हाला फक्त बॅग ठेवण्यासाठी रूम हवे होते म्हणून आम्ही घेतले. फ्रेश झालो आणि मग फ्रेश झाल्यानंतर पटकन निघालो. सकाळ सकाळी बोललो की आता चला जाऊयात, कारण की आमच्याकडे टाईम भरपूर कमी होता. म्हटलं जाऊयात आता निघूयात. मग सर्वजण फ्रेश वगैरे झालो आणि बोललो की चला आता निघूयात आधी. आणि मग सर्वजण रेडी होऊन निघालो एकदम. हे बघा सगळेजण किती सुंदर सुंदर दिसतात ते. आणि ही मी अजून जास्त सुंदर दिसते. बघू शकता तुम्ही, सगळ्यात जास्त सुंदर मी आणि माझी चिचूच दिसत होती बघा. आणि हे चाड्या चुगल्यावाली गँग, दोघं जणच एकमेकांसोबत फोटो काढत होते. नंतर म्हटलं की चला आता खूप जास्त भूक लागली, पण पहिले काहीतरी नाश्ता करूयात. मग आम्ही नाश्ता करण्यासाठी गेलो.
एकदा आम्ही पराठे, सँडविच, पुरी भाजी सर्व काही मागवलं होतं. ते खाल्लं आणि पुन्हा निघालो.
गाईज, बघा, आम्ही फिरायला चाललोय आणि हे आता झोपेतून उठलेले आहेत, म्हणून ह्यांचे तोंड असे आहेत. तुम्ही नीट बघू शकता ह्यांचे चेहरे. हे असेच दिवसभर झोपतात कुठं फिरायला गेले का. म्हणून बघा, ह्यांना कोणीच सोबत नाही घेऊन जायचं. आणि ही बघा, आमची गॉसिप गँग पीछे बिठाई है. ये देखो. ए मम्मी, बघू, हाय कर. बाय. और ये दोनों पार्टनर पार्टनर पीछे बैठे हैं, गॉसिप गॉसिप करते हैं पूरी देर. और इधर ये शांत मंडली है और ये सोने वाले लोग हैं दोनों भी और हम अच्छे हैं, सिर्फ हम दोनों ही अच्छे हो गए अभी.
ते पार्टनर चेंज कर लिया, मग मला बोलते.
भाई, तो झोपल्या डायरेक्ट. दोघींचे रिएक्शन सेम.
देखो इस शख्स को.
नंतर सालासर धाम इथून पुन्हा एंट्री मारली. इथून पण थोडं लांब होतं. नंतर म्हटलं की चला आता एक सुंदर असं मला एकदम हे दिसलं, शेती दिसली. तिथे म्हटलं की चला फोटो काढूयात. फुल DDLचे टाईप वाईब होती तिथे. सुंदर सुंदर येलो कलरचे फ्लावर्स होते. मग आम्ही सगळे म्हटलं की चला जाऊयात आता, आता आलोच आहे तर फोटो काढूयात. आणि आम्ही तिथे गेलो. बघा किती सुंदर वाटत होतं हे. मागे तुम्ही बघू शकतात, इतका सुंदर सीन होता. Then आम्ही फोटोज वगैरे क्लिक केले आणि माझी मम्मी आणि ताई, हे बघा, यांचे व्हिडिओ क्लिक करत होती मी. आणि हिचा पण कॅप्चर करायचा होता, पण हिने ड्रेसच्या खाली शूज घातले होते. पण आमच्या सगळ्यात जास्त सुंदर ही चिचूच दिसत होती. आणि आम्ही असे सुंदर सुंदर फोटोशूट केले होते DDLचे टाईप. आणि नंतर हा ताई आणि मम्मीचा हा व्हिडिओ मी थोडासा कॅप्चर केला होता स्लो मोशनमध्ये. Then ह्यांनी अशी सुंदर अशी एंट्री मारली. ही अमिषा लोहकरे, आमचे दाजी गणेश दाजी, ही खुशू, ही चिचू, हा चिंकू, ही पू, ही माझी मम्मी आणि ही ताई आणि सुंदर अशी ही मी बघू शकता. नंतर मी असं पुढे पुढे चालत गेलो. इथं थोडंसं मार्केट लागतो, then मंदिर लागतं. इथे तिकडे बघत सामान वगैरे घेत निघालो. नारळ वगैरे घेतले.
आणि नंतर दर्शन वगैरे झालं. आणि एक तिथं कसं होतं की नारळ घेऊन आपण एक विश मागायची असते, ते तिथे बांधायचं असतं नारळ. तर आम्ही ते सो प्रत्येकाने एक एक नारळ घेऊन विश मागितली आणि तिथे आपले आपले नारळ बांधले. इथे मी सगळ्यात वरती माझा नारळ बांधला, because मला असं वाटत होतं की माझा नारळ कोणीच काढावा नाही आणि माझ्या सगळ्या विश कंप्लीट होऊ देत. सगळेजण आपल्या आपल्या विश मागत होते आणि हा सुंदर असा व्हिडिओ आमच्या चिचूने कॅप्चर केला. त्यानंतर साईडला एक जिथे भजन चालू होतं तर आम्ही तिथे गेलो. इतकं सुंदर भजन होतं खूप जास्त. तिथे मी तर नव्हती, पण दाजी आमचे वगैरे सर्वजण गेले होते. बघा आता तुम्हाला ऐकायला भेटेल, खूप सुंदर वाटत होतं. नंतर आम्ही सगळेजण असं खाटूश्यामच्या दर्शनासाठी निघालो. हे सगळेजण असे पाठीमागे बसून काही ना काही खातच होते. आणि नंतरून थोडंसं झोपलं आणि फायनली आम्ही तिकडे पोचलो. खूप छान वाटत होतं आणि सगळेजण हेच बोलत होतं की आपण जे रील्समध्ये बघत होतो तसंच आहे समोर. आम्ही तिथे जाऊन खूप सारे फोटोज काढले. तिथे काही मुलं माणसं असतात जे की DSLRमध्ये आपले फोटो कॅप्चर्स करतात, जे की 150 रुपये किंवा 100 रुपीज घेतात पर पर्सन. 3 फोटोज देतात प्रत्येकाला 100मध्ये आणि खूप छान फोटोज येतात. असे सुंदर सुंदर फोटो त्याने आम्हाला काढून दिले, जे की इथं ब्लर वाटतात, मध्ये खूप सुंदर आले होते. मग आम्ही निघालो लगेच दर्शनासाठी. जाता जाता आम्ही असे मी आणि रोहन आम्ही दोघं जण असे व्हिडिओज कॅप्चर करत होतो. आणि आम्ही प्रत्येकाने तिथे चढवण्यासाठी एक रोज घेतलं होतं आणि मोरपंख आहे तो घेतला होता. सोबत मी किचन आणि माळसुद्धा घेतली होती, जे की मला तिथं झाली. आणि हे बघा फुल एक्सायटेड होते सगळेजण. बस हा विचार करत होते की कोणाचं काही राहिलं नाही ना, जाऊयात का आता आपण, काय घ्यायचं आहे की नाही, हेच विचार करत करत आम्ही निघालो मग. आणि ॲक्च्युली इथं मी इथं हे सजेस्ट करेल की जर तुम्हाला यायचं असेल तर मॉर्निंगला या दर्शनासाठी, कारण की बाजूला इतकं सुंदर असं मार्केट भरतो ना, खूप काही गोष्टी असतात घेण्यासारख्या, जे की आम्ही नाही घेतलं कारण की आपल्याला भरपूर उशीर झाला होता, खूप जास्त लेट झाला होता. म्हणून आम्ही म्हटलं की नाही चला आता. आणि खूप जास्त गर्दी होती तिथे गेल्यानंतर बघितलं तर आम्ही, म्हणजे इतकी ना की आम्हाला 2-3 मिनटं लागायचे एक पाऊल पुढे टाकण्यासाठी.
नंतर आम्ही फायनली इथे पोचलो आणि खूप जास्त गर्दी होती इथे, म्हणजे इतकी ना की भयंकर की एक एक पाऊल पूर्ण टाकण्यासाठी पण 2-3 मिनटं लागायचे, इतकी जास्त गर्दी होती. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये पण इतकं दिसत नसेल, पण ॲक्च्युली खूप जास्त होती. नंतर दाजींचा व्हिडिओ कॉल आला होता, त्यांना दाखवलं आम्ही इथे किती गर्दी आहे वगैरे.
जय श्री श्याम। सभी चालक ध्यान दें, सभी चालक ध्यान दें, अब कुछ ही देर में बाबा श्याम के पट मंगल हो जाएंगे। सभी चालक ध्यान दें, अब कुछ ही देर में बाबा श्याम के पट मंगल हो जाएंगे। अतः जो भी चालक दर्शन लाइन में लगे कृपया तुरंत आगे बढ़ जाए और दर्शन करने पश्चात तुरंत निकास गेट की ओर बढ़ जाए। सभी चालक ध्यान दें, अब कुछ ही देर में बाबा श्याम के पट मंगल हो जाएंगे। अतः जो भी चालक दर्शन लाइन में लगे कृपया तुरंत आगे बढ़ जाए और दर्शन करने पश्चात तुरंत निकास गेट की ओर बढ़ जाए। आउट गेट व एंट्री गेट पर अनावश्यक भीड़ इकट्ठी न करें। सभी चालक ध्यान दें, अब कुछ ही देर में बाबा श्याम के पट मंगल हो जाएंगे। अतः।
तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त गर्दी होती आता, म्हणजे इतकी ना की आमच्या मागे भरपूर लोक होते आणि त्याच्या मागे सुद्धा भरपूर लोक होते, म्हणजे बाहेरपर्यंत ही लाईन होती. आणि त्यानंतरून जे ह्या साईडला तुम्हाला दिसतं हरे का सारा, आम्हाला वाटलं मेन मंदिर ते आहे म्हणून, पण मेन मंदिर तर आमच्या साईडलाच होतं आणि आमचे खूप सुंदर दर्शन झाले. आणि तुम्हाला पण मी हे सजेस्ट करेल की जी लेफ्ट साईडने जी फर्स्ट रांग येते ना तिथूनच दर्शन घ्या, कारण की तिथून दर्शन खूप जवळून होतं आणि खूप छान होतं. Then आम्ही गेलो श्री श्यामकुंडला आणि इथं ॲक्च्युली आम्हाला खूप जास्त उशीर झाला होता आणि खूप जास्त थंडी पण होती, इतकी थंडी होती आणि त्यामध्ये आम्ही काहीच पायामध्ये चप्पल वगैरे कोणाच्याच नव्हती. आम्ही तसंच गेलो आणि इतकी म्हणजे इतकं ना म्हणजे पाय एकदम असे दुखू लागले होते आमचे, इतकं जास्त आम्हाला पेन होत होतं, पण तरी पण आम्ही गेलो. आणि हे जे पूर्ण दिसतं ते श्यामकुंड आहे. आणि ॲक्च्युली इथं ना आम्ही गेलो खाली, पण इथं पाणीच नव्हतं, म्हणजे साईडने थोडं थोडं पाणी येत होतं. सगळेजण तेच थोडंसं डोळ्याला वगैरे पायाला वगैरे लावत होते. म्हणतात असं की ते पाणी लावल्यानंतर आपले आजार वगैरे जे आहेत ते दूर होतात. सो आम्ही पण आमची ओढणी वगैरे थोडीशी अशी ओली केली आणि तीच आमच्या थोडंसं गालाला वगैरे असं लावलं सगळीकडे. इथे तर एक बाई जी होती ते पूर्ण बॉटल थोडं थोडं झाकणाने आपलं पूर्ण बॉटल तिने भरली एवढ्या एवढ्याशा पाण्याने. मे बी ती तिच्या फॅमिलीसाठी नेत असेल. पण हे हां, इथे जे माणसाची गर्दीचं इथूनच साईडने थोडं थोडं पाणी येते, बाकी काहीच पाणी नव्हते इथे. आणि नंतर म्हटलं की चला आता ठीक आहे. आणि आम्ही खूप दमलो होतो म्हणून म्हटलं की जाऊन वरती बसूया थोडंसं निवांत. आणि नंतर आम्ही तिकडे जाऊन बसलो.
आणि नंतर हे थोडं टायमिंगसाठी आमचा चिंका जोशी व्लॉगर बनला होता, तोच हे व्हिडिओज वगैरे कॅप्चर करत होता. मी दमली होती, त्यामुळे मी साईडला एकदम शांत असं बसून घेतलं होतं. तो सगळं दाखवत होता की कुठे काय आहे वगैरे. नंतर मग तोही आमच्यामध्ये येऊन बसला थोडासा. आणि हे बघा, हे आमच्या ताई, जिचा इथेही मूड खराब होता, रुसून बसली होती आणि आमची दोघींचेच भांडणं झाले होते ॲक्च्युली. आणि नंतरून हे सर्वजण असे मस्तपैकी बसले होते शांत असे. आणि हा आमचा व्लॉगर. आणि इथे ना ॲक्च्युली एकावरती एक रचून ठेवायचे असते ते जे वीट वगैरे आहेत, म्हणजे की इन फ्युचर आपल्याला जसं घर हवं आहे, किती मजल्याचं हवं आहे ते. आणि मी ते असे दोन असे बंगले असे बांधले, छोटे छोटेसे असे उभे केले. आणि आम्हाला खूप जास्त भूक लागली होती आणि आम्ही मग जेवायला गेलो. तिथे जेवलं आणि इथेही रुसूनच फुगूनच बसली होती. आणि मग आम्ही जेवायला घेतलं, पण जेवण बिलकुल टेस्टी नव्हतं. पण म्हटलं की जाऊ द्या, थोडं ॲडजस्ट केलं आम्ही सगळ्यांनी. नंतर मग आम्ही सगळेजण हॉटेलवरती जायला निघालो. खूप जास्त दमलो होतो म्हणून सगळ्यांनी झोपून घेतलं होतं. आजचा व्लॉग इथेच एंड करते मी. उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका आणि आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूयात आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Good night, bye bye, tata, Radhe Radhe.